महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
धाराशिव लोकसभेला मराठा समाज एक हजारपेक्षा अधिक उमेदवार उभा करणार आहे. त्यापैकी बार्शी तालुक्यातून दोनशेपेक्षा अधिक उमेदवार उभा करण्याचा निश्चय मराठा समाजाच्या वतीने आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. यावेळी वेगवेगळ्या कमिट्या स्थापन करण्यात आल्या. त्याचबरोबर मराठा समाज बांधवांनी जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहून ज्या सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं नाही त्या सरकारला येणाऱ्या लोकसभेत धडा शिकवण्याची गॅरंटीने भाजपाचे सर्व उमेदवार पाडण्याचा दृढ निश्चय बार्शी तालुक्यातील मराठ्यांनी केला. अनेक गावांमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याकरिता लोकवर्गणी गोळा करण्याचे काम चालू केले आहे. त्यासुद्धा समाज बांधवांची गरजवंत मराठ्यांच्या वतीने अभिनंदन यावेळी करण्यात आले. यावेळी मराठा समाजाने कोणत्याही परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांच्या शब्दाच्या पुढे जायचे नाही असा देखील निश्चय व्यक्त केला. यावेळी एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ जय शिवराय, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे अशा पद्धतीच्या घोषणेने शा शासकीय विश्रामगृह परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आनंद काशीद यांच्यासह धनंजय तर विनायक घोडके, पोपट डमरे, भारत देशमुख, अजित जगदाळे, विक्रम घायतिडक, अतुल गाडवे, अविनाश लोंढे, राजाभाऊ कापसे यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव या बैठकीसाठी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जय जिजाऊ जय शिवराय. आज बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांची धाराशिव लोकसभेकरता किती उमेदवारी अर्ज भरायचे याकरता संबंध समा समाज बांधवांची मीटिंग बोलवली होती. यामध्ये सर्वानुमते दोनशे पेक्षा जास्त उमेदवार बार्शी तालुक्यातून धाराशिव लोकसभेकरता भरायचे हे मराठा समाजानं ठरवलेलं आहे. कारण या सरकारनं मराठ्यांना फसवायचं काम केलेलं आहे. हे सरकार सातत्यानं आता टी व्हीवरती वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या समोर येऊन सांगतंय, मोदी की गॅरंटी, मोदीची गॅरंटी, मोदीची हमी. अरे तुमच्या गॅरंटीचा आम्हाला काय माहीत नाही, कारण तुमच्या हाताखालचे चेले चपाटे समाजाला न्याय द्यायचं सोडून स्वतःचं राजकारण कसं जास्त चांगल्या पद्धतीने करता येईल हे बघत आहेत. त्याच्यामुळं मराठ्यांनी ठरवलंय, तुमची गॅरंटी आहे का नाही माहीत नाही, पण येणाऱ्या election मध्ये तुम्हाला पाडल्याशिवाय हा मराठा सोडणार नाही, ही मराठा समाजाने आता गॅरंटी त्या ठिकाणी मनावर घेतलेली आहे. म्हणून आमची या सरकारला विनंती होती, आचारसंहिता लागली का नाही माहीत नाही, पण त्याच्यात आम्हाला त्या ठिकाणी आरक्षण द्यावं ही आमची समाजाची भूमिका आहे, ती सम सरकारनं त्या ठिकाणी मान्य करावी. अन्यथा मराठा समाज येणाऱ्या लोकसभेला धाराशिव लोकसभेमधून एक हजारपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज भरणार आहे, बार्शी तालुक्यामधून दोनशेपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज भरणार आहे. आणि त्या ठिकाणी आमच्या सोबत आत्ता मराठ्यांच्या सोबत S C, S T, O B C, मुस्लिम सगळे बांधव आहेत. सगळेच्या सगळे म्हणतायत की मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून आहोत.
तुमच्या समाजाला आरक्षण मिळणं ही त्या सगळ्यांची भूमिका आहे मराठ्यांच्या आरक्षणाची. म्हणून सरकारनं आरक्षण द्यावं, अन्यथा येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. ही मराठ्यांनी आता गॅरंटी द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणून मराठा समाज गॅरंटी सहित सांगतोय, तुम्हाला उद्याच्या लोकसभेच्या election मध्ये धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.